अमरावती जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या daryapur पंचायत समितीच्या वारंवार येत असलेल्या तक्रारी आणि अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणा आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष वेधत आहे. daryapur panchayat समितीतील गृहनिर्माण अभियंते हे गोरगरीब नागरिकांपासून घरकुलाचे मानधन खात्यात टाकण्यासाठी हजारो रुपये लाच घेतात व लाच घेऊन सुद्धा गोरगरीब नागरिकांचे घरकुल टाकत नाहीत. त्यांना वारंवार पंचायत समितीच्या फेऱ्या माराव्या लागतात, तरीही त्यांना प्रत्येक वेळी वेगवेगळे कारण दिले जातात. संबंधित गृहनिर्माण अभियंता बिजवे हे गोरगरीब नागरिकांपासून घरकुलाची राशी खात्यात हस्तांतरित करण्यासाठी दहा हजार रुपयांची माग करतात. मात्र बिजवेच नव्हे तर संपूर्ण पंचायत समितीतील गृहनिर्माण अभियंते हे गोरगरीब नागरिकांपासून लाच घेतात व पैसे न दिल्यास घरकुलापासून वंचित राहण्याची वेळ येते असं संबंधित लाभार्थ्यांच्या सांगण्यावरून लक्षात येते. अनेक वेळा तक्रार करून सुद्धा वरिष्ठ अधिकारी या बाबीकडे का दुर्लक्ष करत आहेत? आम्ही दिलेला पैसा हा वरिष्ठांपर्यंत तर पोहोचत नाही ना, असा सवाल आता गोरगरीब नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. पंचायत समिती daryapurमध्ये हा भोंगळा कारभार कधी थांबणार? गोरगरीब नागरिक हा घरकुलापासून वंचित राहू नये यासाठी शासनाकडून एक लाख चाळीस हजार रुपये निधी देण्यात येतो, मात्र त्यामध्ये साधं घरही व्यवस्थित बांधता येत नाही. गृहनिर्माण अभियंते दहा दहा हजार रुपयांची माग करतात, मग जनसामान्यांनी कुठे जायचं, कोणाकडे फरियाद करायची, असा सवाल आता तालुकावासियांनी लावून धरलेला आहे. लाखो रुपये पगार घेऊन सुद्धा जो अधिकारी गोरगरीब नागरिकांच्या कष्टाचा पैशाचा भुका असेल तो कधीही गोरगरिबांच्या सेवेसाठी असूच शकत नाही. अशा अधिकाऱ्यांची तात्काळ हकालपट्टी करावी अशी मागणी आता जनसामान्यांनी केलेली आहे. वरिष्ठ अधिकारी या संबंधित बाबीकडे लक्ष देऊन गरिबांना न्याय मिळवून देतील का किंवा नेहमीप्रमाणे आपल्या अधिकाऱ्यांची पाठराखण करतील हे पाहणे योग्य ठरणार आहे.
मैनाबाई उत्तमराव धांडे, वडनेर गंगाई. म्या वासनिक सरले दिले पाच हजार आणि चव्हाण साहेबले दिले तीन हजार आणि फाईल दिली म्या गेल्या वर्षाच्या मे महिन्यापासून. मी बारा त्या अं, दोन वर्षापासून येणं जाणं येणं जाणं करून राहिली. या साहेबाले भेटली, ह्या साहेब म्हणते त्या साहेबापाशी जाय, त्या साहेबाले भेटली की तो साहेब म्हणते त्या साहेबापाशी जाय. मग त्या दिवशी अतिसा आजच्या हजार दिवसा या बनसोड साहेबापाशी नाव लेखी केलं. आज हे लोक म्हणतात की तुमचं नाव नाही, बारा महिन्यापासून गेल्या वर्षी ऑनलाईनवर नाव टाकलं, गायब झालं. आता ऑनलाईनवर नाव होतं, या आम्ही मागच्या आठवड्यात पाहिलं, आम्ही काल परवा नाव पाहिलं तर आमचं नाव फाईल मध्ये नाही.
दिलीप कंकाडे, सासन बुद्रुक. आम्हाला खुली जागा असून घरकुलाचा लाभ मिळून नाही राहिला आणि आम्हाला असं म्हणजे अं, कागदपत्र मागतात अं, ग्रामपंचायतले, पण आम्हाला काहीच लाभ नाही आहे त्या घरकुलाचा. आम्ही दुसऱ्याच्या घरात राहतो, शेती नाही, काहीच नाही.
शामराव हिवरे, राहणार वडनेरगंगाई, तालुका daryapur, जिल्हा अमरावती. माझी फाईल मी ऑगस्ट महिन्यामध्ये विजय साहेबाकडे दिली होती. त्यांनी माझ्याकडून पाच हजार रुपये घेतलेले आहेत. ते म्हणा आज टाकतो, उद्या टाकतो, मग मी त्यांना पैसे दिले. हो, आणि त्यांना फोन लावला, ते म्हणतात की बाबा मी आज उद्या देत नाही. मग जेव्हा मी मागच्या हप्ते आलो, अजून या पाच सहा महिना अगोदर नंतर मी जेव्हा आलो, जेव्हा मागच्या हप्ते मला लक्ष्मी आणि गावचे कावरे, संतोष कावरे, त्याची लक्ष्मी, आकाश कंटाळे, आकाश माऊलकर, आम्ही सहा जण इथं साडेपाच साडेचार वाजता थांबलो. व्हिडिओ साहेबाकडे गेलो, व्हिडिओ साहेब म्हणत त्याला रजिस्टर करा. व्हिडिओ साहेबांना त्यांना रजिस्टर केलं नाहीये.
बीडीओ साहेबांना त्यांनी रजिस्टर केले नाही आहे. ते म्हणे याला रजिस्टर करा म्हणे. तर त्याच्यात ते साहेब होते नवीन आलेले, पोरगा एक तो नवीन आहे, एक महिना अगोदर लागलेला आहे, त्याचं नाव मला माहित नाही आहे. तो म्हणे बा याचा लिहून द्या म्हणे, तो म्हणे करून टाकीन म्हणे, याला रजिस्टर करा म्हणे. मग ते बीडीओ साहेबांना रजिस्टर करून नाही केलं बा त्याने. त्याच्यातनी हे साहेब होते, ढोल साहेब होते, शेख साहेब होते, ते मॅडम होते. हे सर्व जेव्हा बीडीओ साहेब जेव्हा आले साडेचार वाजता चार पस्तीसले, तेव्हा हे सगळेजण अंदर आले होते. मी शेख साहेबाला म्हटलं, शेख साहेब तुम्ही गॅरंटी घेता का म्हटलं याच्या आली, मला सांगा. शेख साहेब म्हणे मी गॅरंटी कशी घेऊ म्हणे बा. मी मला कमसे कम मी रोजच्या म्हणजे पंधरा दिवस पडत चालू चालू आलो मी अं, ऑगस्ट महिन्यापासून. पाच हजार रुपये बिजवेले.
माझं नाव श्याम दशरथराव भालतळक, वार्ड नंबर तीन, राहणार येवदा. माझी अशी विनंती आहे पंचायत समितीला किंवा बी डी ओ साहेबांना की बा जेणेकरून तुम्ही प्लेन पाहिल्यानंतर मोदी आवासची जी योजना आहे प्लेन पाहिल्यानंतरच त्यांचे चेक काढावे, अन्यथा चेक काढावे नाही, नाही तर आम्ही कारवाई करण्यास किंवा उपोषण करण्यास सहभागी होऊ, अशीच माझी विनंती आहे त्या साहेबांना. मी याच्या अगोदरही त्यांना तोंडी लेखी सांगितलेलं आहे, आता मी लेखी सांगणार आहोत.
पैसे पडले पाहिजे असं म्हणा.
नाही नाही ज्यांची प्लेन ज्यांची प्लेन झालेली आहे त्यांचेच चेक काढायचे, अन्यथा कोणाचेही चेक काढायचे नाही आणि पैसे खाऊन तर मुळीच खायचे नाही.
चेक काढायची गरज.
नाही तर आम्ही कारवाई करू, नाही तर उपोषणाला इथं बसू, हेच माझी विनंती आहे साहेब.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.